ladki bahin yojana आणि या योजनेचा 13वा हप्ता अर्थात जुलै महिन्याचा 13वा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींना मिळाला नाही. काही लाडक्या बहिणी अशा पण आहेत ज्यांना जूनचाच जो आहे 12वा हप्ता पण मिळाला नाही. पण मात्र या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत खास करून 13व्या हप्त्याच्या संदर्भात. जुलै महिन्याचा 13वा हप्ता आज 17 तारीख आहे, 17 जुलै, अजूनही हप्ता मिळालेला नाही. म्हणजे आता उरलेले 13 दिवसामध्ये कधी जे आहे हा हप्ता मिळू शकतो या संदर्भात आज जे अगदी माफक शब्दामध्ये आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. बघा, जुलैचा 13वा जो आहे हप्ता आहे तो कधी मिळणार आहे या संदर्भात तुम्हाला जे आहे आपल्या चॅनलवर हा पहिला व्हिडिओ आहे की जुलैच्या संदर्भात जे आहे 13वा हप्ता ज्या ज्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता आला आहे त्या सर्व लाडक्या बहिणींचं अभिनंदन, कारण की त्या लाडक्या बहिणींना इथून पुढे त्यांचा फॉर्म अपात्र होण्याची शक्यता ही फार फार कमी आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण मात्र ज्या लाडक्या बहिणींचा फॉर्म किंवा ज्यांना जूनचा हप्ता आला नाही त्यांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार मांडा, म्हणजे तुमचं जर काही ते फॉर्ममध्ये जर का पात्र असाल तर तो लाभ चालू होईल. आता येऊयात आपण मुख्य मुद्द्याकडे, म्हणजे 13वा जुलैचा हप्ता कधी मिळणार आहे. तर त्याचं उत्तर तुम्ही असं म्हणाल की जुलैचा महिना अजून संपला नाही, जुलैच्या महिन्यामध्ये जे आहे अजून जे आहे वितरणाला जी काही एखादी तारीख आहे का, तर एक तारीख आहे, ती तारीख आहे बघा, ती सांगतो तुम्हाला की 29 जुलै आणि या दिवशी आहे नागपंचमी. तर या दिवशी जुलैचा जो आहे 13वा हप्ता मिळेल का, तर माझं असं मत आहे की या दिवशी मिळण्याची शक्यता मला फार कमी वाटत आहे. हालाकी जरी शेवटचा असला, कारण तुम्हाला माहिती आहे आपले जे काही मी जे मांडतो तर्क तर त्या अनुषंगानेच बऱ्याचशा गोष्टी घडतात, असं नाही की 100% तसंच घडत असतं, परंतु तुम्हाला ते माहीत आहे. मग नक्की जुलैचा हप्ता कधी मिळणार, तर त्याचं उत्तर आहे रक्षाबंधनला जुलैचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगाने तुम्हाला 13व्या हप्त्याची तारीख ही 9 ऑगस्ट असण्याची अगदी दाट शक्यता आहे. म्हणजे हा हप्ता म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता या महिन्यामध्ये न मिळता तो पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये येणाऱ्या पुढच्या ऑगस्ट महिन्याच्या 9 तारखेला रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन म्हणजेच त्याचं दुसरं नाव जर आपण पाहिलं तर ladki bahin, आणि त्याच मुहूर्तावर माझ्या मते सरकार जे आहे या योजनेच्या 13व्या हप्त्याचं वितरण करेन. आणि ज्या लाडक्या बहिणी अजूनही नाराज आहेत की त्यांना असं वाटतं की आम्हाला जूनचेच हप्ते आले नाही, तर त्याच तारखेला म्हणजेच बघा शक्यता सांगतोय मी तुम्हाला 9 ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन आहे आणि या दिवशी जून आणि जुलैच्या ज्या ज्या लाभार्थ्यांना जूनचा 12वा हप्ता आलेला नाही यांना देखील त्या तारखेला हप्ता मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझ्या मते लक्षात ठेवा, एकत्रित जे आहे 3000 जे आहे रुपये मिळण्याची शक्यता पण दाट आहे. ज्या लाभार्थ्यांना या जूनमध्ये त्यांना लाभ मिळालेला नाही त्यांच्यासाठी पण मी तुम्हाला खास करून या व्हिडिओमध्ये बोलतो आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जुलैचा 13वा हप्ता हा या जुलैमध्ये मिळण्याची शक्यता कमी आहे. हालाकी 13 दिवस जरी असले तरी देखील या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता फार कमी आहे. तर तो हप्ता पुढे रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरच जे आहे सरकार देईल असं मला जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. तुर्तास रक्षाबंधनाला सरकारने ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत जूनचा 12वा हप्ता दिला नाही, तोही एक लाडक्या बहिणींना जी योजनाची जी काही गिफ्ट म्हणून जे आहे लाडक्या बहिणींना द्यावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12वा हप्ता हा जर का सॉरी 13वा हप्ता जुलैमध्येच जर का देता आला तर ती पण फार चांगली गोष्ट होऊ शकते. 29 जुलैला नागपंचमी आहे, परंतु तसं होण्याची शक्यता फार कमी आहे. मी जे आहे ते तुम्हाला स्पष्ट सांगतो आहे. त्यामुळे रक्षाबंधन हे लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आणि एवढं तर फिक्स आहे, रक्षाबंधनच्या पुढे तर काही काही जाणार नाही. आणि रक्षाबंधनचं मुहूर्त साधून उलट जास्त पैसे म्हणजे जूनचे आणि जुलैचे पैसे एकत्रित ज्या ज्या लाभार्थ्यांना मिळाले नाहीत त्यांना मिळण्याची शक्यता फार अधिक आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना जूनचा 12वा हप्ता आला नाही त्यांचा पण प्रश्न क्लिअर केला आहे आणि ज्यांना 13वा हप्ता कधी येणार तर त्या संदर्भात पण मी जो माझा अंदाज आहे तो मांडला आहे. 9 ऑगस्ट रक्षाबंधन पुढच्या महिन्यामध्ये जुलैचा महिना मिळेल. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काहीही अडचण असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.